लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता शिवसेनेची लाडकी भे, भेट कुटुंब भेट मोहीम राबवली जाणार आहे शिवसैनिक आता महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोहोचणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मोहिमेअंतर्गत घराघरात जाऊन कुटुंबांना भेटी देणार आहेत प्रत्येक घरातील मुली आणि महिलांसह घरातील इतर सर्व सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय की नाही लाभ मिळाला नसेल तसेच ज्यांना लाभ मिळाला नसेल त्या कुटुंबाला तात्काळ लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्रांची पूर्तता करणार आहेत राज्यातील दीड कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय या योजनेला मिळाला आहे शिवसेनेचे शिवसैनिक वाडी वस्ती आणि गाव स्तरावरील प्रत्येक शिवसैनिक दररोज दहा घरांमधील महिलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांना विविध योजनेचा लाभ मिळाला ला की नाही याची माहिती घेणार आहेत ज्यांना विविध योजनांचा लाभ मिळाला ला नसेल तर त्यांना तात्काळ या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे प्रत्येक घरात जाऊन कुटुंबातील सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतो की नाही हे पाहिजे आणि ज्यांना लाभ मिळत नसेल त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी तात्काळ प्रयत्न करायचे आहे लाडकी बहीण योजनेनंतर आता शिवसेना लाडकी बहीण कुटुंब भेट ही मोहीम सुरू करत आहे या मोहिमेत शिवसेनेचे प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्ते दिवसाला दहा घरी भेट देणार आहेत या भेटीत कुटुंबाच्या समस्या जाणून घेतली जाणार आहेत दीड कोटी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले योजनेची अंमलबजावणी नवी नोंदणी इतर ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्या पर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नागरिकांना घरी भेट देणार आहेत लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेअंतर्गत शिवसैनिक दररोज दहा कुटुंबांना भेट देणार आहेत दहा दिवसात शंभर कुटुंबांना शिवसैनिक भेटणार आहेत